रसिक श्रोते हो, नमस्कार. आज एक वेगळीच माहिती मी आपल्याला देणार आहे. आता ओके हा शब्द आपण नेहमी वापरतो आणि अतिशय सहज वापरतो. असं म्हणतात की ओके हा शब्द जगात दुसऱ्या नंबरवरती वापरला जातो. आता पहिला नंबर कोणता आहे शब्द? आता पहिला नंबरचा शब्द कोणता आहे हे मला माहिती नाही. तर ओके त्याचा योग्य अर्थ म्हणजे हे एका जर्मन अभियंत्याचं नाव आहे, Otto Krovens, Otto Krovens, Krovens असं त्याचं नाव. हा अभियंता अमेरिकेतल्या फोर्ड या कारची निर्मिती करणाऱ्या कंपनीत काम करायचा. तो मुख्य तपासणी निरीक्षक होता. तो कारची तपासणी पूर्ण झाल्यावर त्या अहवालामध्ये त्याचं नाव ओके या संक्षिप्त शब्दात लिहायचा आणि तेच अजूनही त्याच प्रकारे चालू आहे. आता बघा, ट्रकच्या मागे ओके, हॉर्न प्लीज असं अनेक ठिकाणी आपण ओके हा शब्द सहज वापरत असतो. श्रोते हो, ही माहिती मला थोडी इंटरेस्टिंग वाटली आणि आपल्यापर्यंत पोहोचवावीशी वाटली, म्हणून मी ती ध्वनिमुद्रित करतो आहे. याचे लेखक माहिती नाही आहेत आणि सौजन्य आहे रणजित मसुरेकर यांचं. हां, तर मी तुम्हाला सांगत होतो की तुम्हाला अशा अनेक संक्षिप्त शब्दांचे पूर्ण अर्थ माहिती आहेत का? उदाहरणार्थ न्यूजपेपर म्हणजे north, east, west, south, past and present events report. आता प्रत्येक शब्दातलं पहिलं अक्षर घेतलेलं आहे. नॉर्थमधला एन, ईस्टमधला ई, वेस्टमधला डब्ल्यू, साऊथमधला एस, असं न्यूज पेपर. ठीक आहे. आता चेस म्हणजे कॅमल, हॉर्स, एलिफंट आणि सोल्जर्स. कोल्ड, कोल्ड हा शब्द आपण नेहमी ऐकतो, वाचतो, वापरतो. त्याचा लाँग फॉर्म काय? Chronic obstructive lung disease. Joke, joy of kids entertainment. Aim, AIM, Ambition in mind. आपण म्हणत नाही का, तुझं एम काय आहे? डेट, डेटचा लाँग फॉर्म काय बघा, Day and time evolution. EAT, EAT, energy and taste. तीच अक्षरं घेऊन दुसरा शब्द तयार झाला Tea, TEA, taste and energy admitted. पुढचा शब्द आहे pen, PEN, power enriched in nib. Smile हा शब्द आपण नेहमी वापरतो, स्माईल प्लीज. स्पेलिंग काय आहे? SMILE, smile. Sweet memories in lips expression. SIM, SIM card नेहमी वापरतो ना आपण. तुमचं सिम कार्ड कुठल्या कंपनीचं आहे? सिमचं स्पेलिंग काय? SIM. आणि long form subscriber identity module. ETC, etcetera etcetera असं आपण म्हणतो. ETC, end of thinking capacity. आणखीन एक शब्द आहे जो दिवसातनं 10 वेळेस आपण वापरत असू, तो आहे बाय. बाय बाय असं म्हणतो ना आपण, तर बाय, BYE, त्याचा लाँग फॉर्म आहे be with you every time. आता या प्रत्येक शब्दातलं पहिलं अक्षर घेऊन हा बाय शब्द तयार झाला आहे बघा. Be with you every time, bye. तर ही रंजक माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही शेअर करा, कारण आपल्यापैकी अनेकांना या शब्दांचे फुल फॉर्म माहिती नाही आहेत, लेखक माहिती नाही आहेत. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय अनामिक लेखकाला समर्पित, त्या आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा, 8329730186.